कधीच नाही चुकणार तुमचे फेवरेट टीव्ही शोज ZEE5 सोबत, तेही एकदम फ्री.
मी एक हरलेला बाप आहे. जगात कुणालाच तोंड दाखवायच्या लायक राहिलेलो नाही मी.
मला हे लग्न नाही करायचंय. त्या paaruची लायकी नाही माझी बायको व्हायची.
जावई पाहिजे ना? हे बघ, एक सोडून दोन दोन आहेत.
तुझ्यासाठी एखादा म्हातारा कोतारा बघून तुझं लग्न लावून द्यावं लागेल तुझ्या बापाला.
बा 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 दरवाजा उघड. बा बा दरवाजा उघड ना. दरवाजा कशा पायी बंद केला? बा
लई आनंद झाला होता ना तुला मुलगी झाल्यावर. मला पण झाला होता आनंद मुलगी झाल्यावर. गावभर नाचलो होतो, घरात लक्ष्मी आली म्हणून. पण बघितलं का काय झालंय? वाटोळं झालं सगळं, वाटोळं. ज्या पोरीचं लग्न बघणं मोठं स्वप्न होतं माझं, दोन दोन लग्न मोडली तिची. कोण करल आता तिच्या बरोबर लग्न? कोण करल? आयुष्यभर तिला बिना लग्नाची घरात बसावं लागणार आहे. मी बाप म्हणून असं बिना लग्नाची पोर घरामध्ये नाही ना, नाही नाही बघू शकत मी. बाप म्हणून कसं बघणार? नाही नाही बघू शकत. ऐक ना, मी हे नाही बघू शकत. मी येतो ना तुझ्याकडं, मी येतो ना. मी नाही बघू शकत. येतो, मी येतो.
बा बा गणी गणी aditya सरना बोलवून आण. बा दरवाजा उघड ना. तू काय बी करणार नाही मला माहितीये. दरवाजा उघड बा.
अहिल्या, तू अशी स्वतःला त्रास करून नको घेऊस. हे बघ, एक ना एक दिवस हरीश आपल्याला सापडेलच आणि सत्य काय ते कळेलच नक्की आपल्याला.
aditya सर, सावित्री आत्या, पटकन तुम्ही तिकडे चला. पाणी स्वतःला घरात कोंडून घेतले आणि म्हणतोय मला जगायचंच नाही. तुम्ही पटकन चला, मला लय भ्या वाटतंय.
बा दरवाजा उघड ना, असं नको करू. बा
काय करतोय बाबा?
बा असं नको ना करू.
मारुती, तो कॅन आधी खाली ठेव.
बा, दरवाजा उघड.
aditya,
तरी.
ZEE5 app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.